वर्कआउट झालाय. आता बायसेपनी स्टार्ट करू. बायसेपचे जास्त नाही, 3 सेट घेऊ. आपला तुला कसा वाटला आजचा आपला वर्कआउट?
एकदम एकदम best with Raj Mhatre the influencer.
Me
Pump आहे गाईज, पंप आहे.
पंप आहे.
4 सेट मारायचे total, full workout, full body pump करायचे.
Yes guys.
Hello guys, welcome to our channel. So माझा प्लॅन झालेला, म्हणजे आधीच गौरवला बोललेलं मी की मी शेडूंगला येईन ना, आपण दोघं सर्व सोबत वर्कआउट करू. आणि शेवटी तो प्लॅन झाला आणि वर्कआउट स्टार्ट केला आपण. स्टार्टिंगला आपण घेतले डेडलिफ्ट्स, डेडलिफ्टचे 3 सेट घेतले. व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढायला साल्टे होता, साल्टे कॅमेरा होता, साल्टेने पूर्ण वाट लावली. सो डेडलिफ्ट झाल्यानंतर मग आपण बेंट ओव्हर घेतले, बेंट ओव्हरचे 3 सेट. नंतर पण लॅट पुल डाऊनवर 3 सेट घेतले. लॅट पुल डाऊनचे वेट 80, 10 अँड 120 था, म्हणजे 80, 10 अँड 12 असं प्लेट होत्या. नंतर मग गौरवने सेट सेम मारले. सो मोस्ट ऑफ सेट आपला झाला आहे. नंतरून मग आपण दुसऱ्या सेटवर जाऊ. तर मग आपण जर दुसरीकडे आलो आहे दुसऱ्या जिममध्ये, तर त्याचे सेट असणारच. तर गौरवने त्याचा सेट आणला, सिंगल हँड फुल. सो आम्ही हा सेट मी आणि आपू पण इकडे पेणला जिमला मारतो, पण आम्ही सपोर्टने मारतो, बेंच लावतो, बेंचच्या सपोर्टला सेम सेट मारतो. पण गौरवचा वेगळा सेट होता. सो मी ट्राय केला, मला तर जमलं नाही, तो सेट नाही जमला. तर मग मी रॉड लावली आणि रॉड लावून सेम सेट मारला सेम पोझिशनमध्ये. तर ते सेम सेटचे आपण घेतले टोटल 3 सेट, 80, 100 अँड 120 असे 3 सेट घेतले. 3 सेटने सेम सेटने गौरवने मारले. गौरवचा सुद्धा फॉर्म, गौरवने हा पण हा सेट ट्राय केला नव्हता आधी, पण सुद्धा त्याचा फॉर्म परफेक्ट होता. Then single डंबलचे मी 3 सेट घेतले, गौरवने सुद्धा घेतले. गौरवने मीन्स आम्ही मिक्स मारले, म्हणजे मी सिंगल हँडचे 3 सेट आहे टोटल. आणि गौरवनी बेंचला सपोर्ट घेऊन डबल हँड घेतला, डंबेलनेच डबल हँड मारून त्यांनी सिंगल हँडसुद्धा मारला. नंतर मग दोन्ही सेट झाले आमचे. मी वेट घेतला 30, 35 आणि 40 kg, 3 set घेतले. गौरवने पण सेम वेटला घेतला. भावीमध्ये काय पण बोला, स्ट्रेंथ जाम आहे, बॉडी आहे तशी स्ट्रेंथ आहे याची. सो झाला आमचा वर्कआउट बऱ्यापैकी. आणि हीच ती क्लिप, दोघांनी पण एकाच वेळी मारला. थोडा फॉर्म सेम आहे आणि गौरवचा म्हणजे बोला तर कसा ॲग्रेशन आहे, त्याप्रमाणे तो सेट मारतो आणि सेट झाले.
काय झालेलो आज शेडुंगला कॉलेजला.
जेस के साथ वर्कआउट करणे आपला जेस गौरव. तो गौरव, आपला तुला कसा वाटला आजचा आपला वर्कआउट?
एकदम बेस्ट, एकदम best with Raj Mhatre the influencer.
me Starting पासून करणार होतो व्हिडिओ, पण काय झालं की एकतर नवीन जिम आणि कधी आपला नवीन जिमचा अंदाज नाही, मग कसं थोडं लाज वाटली आधी, पण नंतर बोलो जाऊ दे करू. आणि साऊंड बिंड चालू होता, तो झाला वर्कआउट ठीकठाक झाला आहे. आता
पंप आहे गाईज, पंप आहे.
पंप आहे. आणि आपला साल्टेला आणलेला आहे मी मगाशी कॅमेरामॅन म्हणून, पण साल्टेने अख्खी वाट लावली. म्हणजे त्याला बोललो, त्याने अर्धे व्हिडिओ अशी उभे काढली, आडवी काढली, म्हणजे त्याला जाऊ दे, नवीन पोरगा आहे आपला म्हणून घेतला. सो झाला वर्कआउट टोटल 6 सेट झाले, 6 ना, 6 सेट किती सेट?
किती? 6 झाले. आमचे 4 सेट मारायचे total, full workout, full body pump करायचे.
येस गाईज,
सी.
हां बघा बघा भाईचा पंप बघा.
Then हा आपला फेवरेट सेट, लास्ट सेट असतो लॅट पुल. सो हा सेट मारून आपण वर्कआउट एंड केला. सेम आपण रिपिटेशन तीन टोटल रिपिटेशन बोललं तर 15 12 10ची. वेट जसं आपण हे करतो, जास्त वेट असेल तर कमी रिपिटेशन आणि कमी वेट असेल तर जास्त रिपिटेशन, असा आपला वर्कआउट होतो. आणि इथेच आपला बॅकचा वर्कआउट संपला. आणि त्यानंतर आपण घेतले बायसेप्स. बायसेप्सचे टोटल एकच सेट घेतला. आम्ही ठरवलं की 3 सेट घेऊ, पण एकच सेट घेतला because तो जिमचा जो ओनर होता त्याला थोडा म्हणजे टाईम झालेला, that's why आम्ही एकच सेट मारला. आणि एक सेट मारून पोझिंग मारली. ही बघा आपली पोझिंगची व्हिडिओ. पोझिंग प्रॉपर आले दोघांची पण. गौरवला थोडी शिकायची गरज आहे, ते मी शिकवीन त्याला. ते काय कसा पोरगा फुल पॉवरवाला आहे. आणि हे आपले थोडे सेट. सो भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. आणि आपण इथे आपला वर्कआउट स्टॉप करू आणि भेटू लवकरच नवीन व्लॉगमध्ये, नवीन जुन्या व्यक्तीसोबत, नवीन व्लॉगमध्ये जुन्या व्यक्तीसोबत आपले पेंडाच व्लॉग करू. आणि स्टार्ट ठेवू असे तुम्ही व्हिडिओ बघत राहा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. बाय गाईज, भेटू.